तुमचे घरत उल्काताई महाजन संजय कदम विष्णुबाई पाटील शिशिर धारकर दुसऱ्या रांगेत बसलेले जैनभाई म्हणाले माझी मुलगी मी म्हणतो माझी मुलगी विचारा तिच्या आईला काय सांगितलं स्नेह जगताप व्यासपीठावर उपस्थित असलेले इंडिया आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि समोर उपस्थित असलेले इंडिया आघाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते बंधू आणि भगिनीं इंडिया आघाडी ही महाराष्ट्रामध्ये मूळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शरद पवार साहेबांची मूळ राष्ट्रवादी काँग्रेस मूळ काँग्रेस शेका पक्ष आणि आता आप सुद्धा आपल्या बरोबर आहे आणि त्याचबरोबर डाव्या विचारसरणीचे जेवढे पक्ष आहेत ते सगळेच्या सगळे या इंडिया आघाडीचे आहेत आणि त्यांच्या जोडीला या विविध समाज संघटना आहेत त्यातल्या प्रमुख उल्काताई महाजन आणि सतीश लोंडे लोकमोर्चा आणि भारत जोडो अभियान या सगळ्या संघटना मिळून इंडिया आघाडी झालेली आहे आणि म्हणजे विविध विचारांचे हे सगळे पक्ष ह्या सगळ्या संघटना केवळ एका विचारा करता एकत्र आलेले आहेत आणि तो विचार आहे लोकशाही बचाव आणि म्हणून आज देशासमोरचं सगळ्यात मोठं संकट जर कुठला असेल तर आज देश आणि देशातील लोकशाही वेग, ही संकटात आलेली आहे आणि म्हणून मग इतर सगळे प्रश्न दुय्यम आहेत आणि म्हणून मग वेगळ्या वेगवेगळ्या विचारांच्या या सगळ्या संघटना हे सगळे पक्ष फक्त लोकशाही वाचवण्याकरता राष्ट्र वाचवण्याकरता देश वाचवण्याकरता आज एकत्र आलेले आहेत आणि मग ही आघाडी नेत्यांची होऊन चालणार नाही ही आघाडी नेत्यांच्या बरोबर कार्यकर्त्यांची पण झाली पाहिजे झाली पाहिजे ना कार्यकर्त्यांची आणि म्हणून मग त्याकरता अशा मेळाव्यांची आवश्यकता आहे मी भाईना अगोदर म्हटलं होतं जैन भाईना आप की आपण एक इंडिया आघाडीची जाहीर सभा घेऊ <laughs> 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 ते म्हणाले इंडिया आघाडीची जाहीर सभा घ्यायची घाई का करताय कारण तुमचा प्रतिस्पर्धी कोणतो अजून आम्हाला माहित नाही आम्ही शिव्या घालायच्या कोणा ठीक आहे आपल्याला जाहीर सभा नको आपण कार्यकर्ता मेळावा घेऊ आणि मग आजचा हा कार्यकर्ता मेळावा घेण्याचा निर्णय झाला मी सुरुवातीलाच पप्पू शेठ पाटील त्यांचे सर्व सहकारी आमचा सुरेंद्र आणि त्यांचे सर्व सहकारी आणि त्याहून अधिक जयंत भाईंना धन्यवाद देईन की तुमच्यामुळेच हा इंडिया आघाडीचा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी संपन्न झाले तीन महिन्यापूर्वी श्रीवर्धनला रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नवीन इमारतीचा नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आणि त्या उद्घाटनाकरता उद्घाटक म्हणून जैन भाईने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आमंत्रित केलं होतं जैन भाईने शरद पवार साहेबांना आमंत्रित केलं होतं आणि जे मैदान ज्या शाळेचं निवडलं होतं शाळा ज्यांच्या ताब्यात आहे ते, जा ता ते काँग्रेसचे मुस्ताक अंतुले त्यांनाही आमंत्रित केलं होत आता कार्यक्रम होता रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या श्रीवर्धन येथील नूतन कार्यालयाच्या उद्घाटनाचा ती काही इंडिया आघाडीची सभा नव्हती पण इंडिया आघाडीच्या प्रमुखांना जयंत भाईने एकत्र बोलवलं होतं की आपण आता यापुढे कुठलेही कार्यक्रम जर करायचे झाले तर इंडिया आघाडी म्हणून करूया त्याची सुरुवात मी इथून करतो म्हणून त्यांनी सर्वांना आमंत्रण दिलं अर्थात कार्यक्रम होता बँकेचा पण त्या कार्यक्रमात माझी उमेदवारी या रायगड लोकसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी तीन महिन्यापूर्वी जाहीर केली जयंतभाई पाटील यांनी आता मला पैशाची चिंता करायची गरज आहे का एक नंबर का शंभर नंबर आणि त्याच्या पुढचं म्हणजे याच्यानंतर आणखीन दुप्पट टाळा वाजल्या पाहिजेत तीन महिन्यापूर्वी बाईनी माझी उमेदवारी जाहीर केली त्यामुळे माझं टेन्शन गेलं मी निश्चिंत झालो शिंबवना मी त्याच दिवशी मला कळलं की मी आता पुन्हा रायगड लोकसभाचा खासदार झालो असं त्याच क्षणाला वाटलं आता राजकारण आहे आता, आता, राज आता आपले प्रतिस्पर्धी काय गप्प बसणार काय नाव नाही घेतली त्यांचं काही गरज नाही घेण्याची त्यांनी एक नवीन पिल्लू सोडलं काय पिल्लू सोडलं तर म्हणजे ही जागा राष्ट्रवादीची आहे कारण इंडिया महाराष्ट्र विकास आघाडीत राष्ट्रवादी पक्ष होता शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि इथून खासदार जे निवडून आले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणून आले बरोबर ना राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि म्हणून मग त्याने एक पिलू सोडलं त्यानेच सोडलं की हा मतदारसंघ जर दिला मिळाला तर तो राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला पाहिजे म्हणजे पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला पाहिजे त्यांना वाटलं आता हे पिलू सोडलं म्हणजे आता यांच्यात लागेल पण त्यांना अंदाज नव्हता पवार साहेबांचा शरद पवार साहेबांचा दुसरा धक्का देणारा सांगतोय की जेव्हा हे पिलू सोडलं तेव्हा शरद पवार साहेबांनी फोन करून उद्धव साहेबांना सांगितलं उद्धवजी कोणाच्याही दबावाखाली येऊ नका कोणाचंही ऐकू नका रायगड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी आनंद घेते नाच द्या मग आता मला पैशाची चिंता करायची गरज आहे म्हणजे मी भाग्यवान आहे आणि आता आदेश दिला जयंत भाईंनी संजोग वागेरे ना शेवटी आपलं हे कुटुंब आहे आणि हीच भावना आपल्या मनात रुजण्याची आवश्यकता आहे आज आपण एकत्र आलोत ना हे आता आपण केवळ पाच वर्ष नाही जैन भाई आता कायम आपण एकत्र राहू यापुढे जे काय राजकारण करायचं ते आघाडी म्हणून करू कायम केवळ पाच वर्ष कशा आला कारण एका सदहेतून आपण एकत्र आलेलो एका चांगल्या हेतून आपण आलो सत्कार्यासाठी सत्कर्मासाठी आपण एकत्र आलेलो आहोत आपण लढणार भ्रष्टाचारांच्या विरोधात बरोबर आहे ना लढा हा भ्रष्टाचारांच्या विरोधात आहे आजही मला माहित आहे माझा प्रतिस्पर्धी कोण आहे कदाचित वागेऱ्यांना सुद्धा अजून माहिती नसेल त्यांचा प्रतिस्पर्धी कोण आहे त्यांनाही माहिती पण हा लढा भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे एक नवीन इतिहास जर या रायगडमध्ये घडवताना तर आपल्याला घडवायचं आहे एक नवीन ओळख जर या रायगडची निर्माण करता आली तर आपल्याला करायची आहे आणि अशक्य काही नाही अशक्य काही नाहीये आणि मग ती ओळख निर्माण करण्याकरता आपल्याला एकत्र येण्याची आवश्यकता आहे एक छोटस उदाहरण देतो मोठं भाषण नाही फार मोठं करणार आहे कारण आता जाहीर करण्यात आले नऊ वाजले आहेत आणि तिकडे आता सुगंध यायला लागलेला आहे जेवणाचा त्यावेळी फार मोठं भाषण करणार नाही पण आता मध्ये चार पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या झाल्या ना पाच राज्यांच्या ज्याच्यामध्ये मध्य प्रदेश छत्तीसगड राजस्थान तेलंगणा या राज्यांच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्याबरोबर मिझोराम होत हवा अशी होती की या चार राज्यांमध्ये विशेष करून मध्य प्रदेश छत्तीसगड राजस्थान आणि तेलंगणा या चारही राज्यांमध्ये काँग्रेस जिंकणार अशी हवा होती जो तो म्हणतो काँग्रेस जिंकेल काँग्रेस जिंकेल भाजपा नामचे शोध हीच हवा होती मध्ये ना भाजप आहे ना काँग्रेस आहे ते स्थानिक प्रादेशिक पक्ष आहे आणि म्हणून मग काँग्रेसवाल्यानं पण वाटलं की आपण नुसते जिंकतोय आपणच जिंकणार आहोत तर सत्तेत भागीदार कशाला आणि म्हणून त्यांनी छोट्या घटक पक्षांना बरोबर घेतलं नाही आज ती चूक काँग्रेसच्या नेत्यांना पण लक्षात आलेली आहे की आपण काय चुकलो आणि म्हणून हे उदाहरण एवढ्या करता देतोय की भाजप मध्य जिंकली हे सत्य आहे पण ते अर्धसत्य काँग्रेस मध्य हरली हे सत्य आहे पण ते अर्धसत्य आहे आणि म्हणून पूर्ण सत्य तुमच्या समोर ठेवणार आहे मुद्दा म्हणून कारण जी भाजपा जिंकली त्या भाजपला मिळाली एक्केचाळीस टक्के मत मध्य प्रदेशमध्ये भाजप जिंकली तिला मिळाली एक्केचाळीस टक्के मतं आणि काँग्रेस मध्य प्रदेशमध्ये हरली तिला मिळाली साडे एकोणचाळीस टक्के मतं म्हणजे केवळ तीस टक्क्याच्या फरकाने काँग्रेस हरली आणि भाजप जिंकली आणि दुसरं सत्य त्याहून यादी अधिक एक्केचाळीस टक्के मतं मिळाली भाजपला एकोणसठ टक्के मतं मिळाली विरोधकांना आणि हे एकोणसाठ टक्क्याचं विभाजन झाल्यामुळे एक्केचाळीस टक्क्याची भाजप जिंकली आता हे विभाजन यामुळे आपल्याला टाळायचंय म्हणून इंडिया आघाडी आहे इंडिया आघाडी झाली तर हे विभाजन टाळणार आहे शंभर टक्के टाळणार आणि म्हणून मग जयंत म्हणा ते बरोबर आहे की आम्ही सगळे एकत्र आल्यानंतर निकाल तर आज स्पष्ट आहे जर एकोणसाठ टक्के जर एक एकत्र झाले मी आज सांगतोय खात्रीनं सांगतोय तुम्हाला जर खरोखरच ज्या इंडिया आघाडीचे नेते ज्या तर आता एकत्र येऊन आणि त्यांचं मनोमिलन झालेलं आहे एकरूप होण्याचा प्रयत्न करतायत आणि ते मनोमिलन जर पाजरत पाजरत शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत पोचलं तर या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष भूईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही ही परिस्थिती मला महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांचं काही माहीत नाही पण ज्या बारा जागा आहेत मुंबईसह कोकण मुंबईसह कोकण या बारा जागांचं मी भाष्य तुम्हाला भविष्य सांगणार आहे मला अठ्ठेचाळीस ते माहिती नाही आहे विदर्भाचं सगळं मला माहीत नाही मराठवाडा मला माहीत नाही खान्देश मला माहीत नाही पण मुंबईसह कोकण ज्या बारा लोकसभेच्या जागा आहेत मी आज तुम्हाला जाहीरपणे सांगतोय या बारापैकी दहा जागा इंडिया आघाडी जिंकल्याशिवाय राहणार नाही फक्त दोन जागा भाजपला फक्त दोन जागा ही वस्तुस्थिती आहे हे चित्र आहे आणि म्हणून मग आज विश्वास ठेवा सत्यातचा उल्लेख झाला अंधेरे मे एक प्रकाश जय प्रकाश जनता लाट आली आश्चर्य वाटण्याचं कारण नाहीये आज मोदींच्या विरोधामध्ये अखंड देशामध्ये हळू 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 ही संतापाची लाट उभी राहते कदाचित या लोकसभेला मोदी विरोधी सुनामीची लाट या देशात निर्माण होईल असं चित्र आहे आणि ते काम आम्ही नाही करतो आम्ही राजकीय नेते नाही करतो ते काम उल्का महाजन करतायत ते काम सतीश लोंढे करतायत अशा अनेक संघटना आहेत या तळागाळात जाऊन काम करतायत उल्कात तर तालुका दिहाय बैठका घेतल्या त्यांच्या सुरू आहेत आणि त्या पोचतायत आणि मग हे त्याला स्वार्थ काही नाहीये आम्ही हो राजकीय नेते आहोत आमचा काहीतरी स्वार्थ असेल कारण आम्हाला सत्ता हवी आहे त्यांना कोणत्याही सत्तेचा पद नको आहे परंतु शेवटी राष्ट्रहित जर जपायचं असेल या देशातल्या सर्वसामान्य जनतेला त्याचा हक्क जर अबाधित ठेवायचं असेल त्याचं स्वातंत्र्य जर अबाधित ठेवायचं असेल त्याचं विचार स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल त्याचं लेखन स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल या देशाची लोकशाही जिवंत राहावी अशी वाटत असेल तर हुकुमशहाला या लोकसभेत आपल्याला वच लागेल लागेल ना आणि म्हणून केवळ राजकीय के पक्ष नाही तर अशा असंख्य संघटना या राजकीय पक्षांच्या बरोबरीनं आज या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये लोकशाही वाचवण्याकरता या निवडणुकीच्या रणमैदानामध्ये उतरलेले आणि म्हणून अतिशय चांगलं वातावरण आहे बिलकुल आपल्याला पोषक अशा प्रकारचं वातावरण आहे पण आता यापुढं कुठल्याही प्रकारचे मतभेद न ठेवता शेवटी आदेश हा जावा लागतो कारण कार्यकर्ता आहे हा आदेशावर चालतो मग ते शिवसेनेचा असो शेका पक्षाचा असो राष्ट्रवादीचा असो किंवा काँग्रेस असो कार्यकर्ता हा आदेशावर चालतो आजच्या या कार्यकर्त्या संमेलनातून या मेळाव्यातून आज तळागाळातल्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे की आता यापुढं स्थानिक कुठलेही वाद असतील मतभेद असतील ते सगळे बाजूला ठेवून केवळ राष्ट्रहिताकरता या देशाची लोकशाही वाचवण्याकरता आणि हुकुमशाहीला रोखण्याकरता या निवडणुकीत आपण सर्वांनी एका दिलानं आणि एका विचारानं काम करायचं आहे अशा प्रकारचा संकेत अशा प्रकारचे आदेश आजच्या या कार्यकर्त्या मेळाव्यातून जाणार आहेत आणि त्यामुळे हा मेळावा निवडणुकीच्या दृष्टीने खरोखरच यशस्वी मेळावा एखादी जाहीर सभा जे करणार नाही ते या मेळाव्यामध्ये आज आपण केलेलं आहे या मेळाव्यातून आज त्याचं रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि म्हणून मी निश्चिंत आहे वागेरे पण निश्चिंत आहेत चिंता अजिबात करू नका जयनभाई पनवेल ते अलिबाग ही रेल्वे आनंद गीतेने मंजूर करून घेतलेले आहे अजून झालेली नाही आहे पण तिची मंजुरी आनंद गीतेने घेतली आहे खासदार आनंद गीतेने घेतलेली आहे बाईना माहिती आहे त्यांचा प्रस्ताव त्यांचं पत्र त्यांचा ठराव घेतलेला आहे मी पाच वर्षात काय झालं मला माहीत नाही आहे पण मी तुम्हाला आज इथं शब्द देतो आहे की या पुढल्या पाच वर्षात पनवेल ते अलिबाग रेल्वे धावल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून खरं म्हणजे मला जे खातं दिलं होतं त्या खात्याबद्दल कुणालाच काही अंदाज नव्हता ते सगळ्यांना अवजड उद्योग म्हणजे अवघड उद्योग वाटायचे पण खातं कोणतंही असो आता बाईनी सांगितलं म्हटल्यावर मी मंत्री होणार असा विश्वास मलाही वाटायला लागला आहे <laughs> आणि निश्चिंत राहा की जे जे आपल्याला या रायगड करता आहे या जिल्ह्याकरता करायचंय ते शंभर टक्के आपण निश्चितपणानं करणार आहोत फक्त एक विश्वास तुम्हाला देईन की आज या जिल्ह्याला जो कलंक लागलेला आहे गद्दारीचा तो कलंक आपल्याला पुसायचा आहे पुसायचा ना पुसायचा म्हणजे अशा प्रकारे हा कलंक पुसायचा की पुन्हा गद्दारी करण्याचं धाडच या रायगड मध्ये कुणाला होता कामा नाही असा कलंक पुसायचा असा कलंक आपल्याला पुसायचा आहे आणि म्हणून आपण आता संघटित झालो एकत्र आलो मी धन्यवाद देईन तुम्हाला सर्वांना या माझ्या सर्व व्यासपीठावरच्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद देईन की आपण या निवडणुकीमध्ये सर्वांनी एकत्र येऊन ही निवडणूक आपण लढणार आहोत ही निवडणूक आपण जिंकणार आहोत आणि त्यामुळे एकच ध्येय आपल्या समोर आहे ही निवडणूक आपण लढणार ही निवडणूक आपण जिंकणार या एका ध्येयानं इथून आपल्याला जायचंय यानंतर मग जे काय प्रचार वगैरे जी काय असेल जी काय असेल यंत्रणा ती सगळी त्याची व्यवस्था ही निश्चित आपल्यापर्यंत पोहोचेल परंतु यानंतर सगळे मतभेद बाजूला गाडून इंडिया आघाडी म्हणून इं लोक ही लोकसभा आपल्याला जिंकायची आहे आणि या लोकसभेमध्ये निश्चित इंडिया आघाडी विजयी होईल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो या सगळ्या मान्यवरांना मनापासून धन्यवाद देतो आणि या आजच्या या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केल्याबद्दल पुन्हा आयोजकांना धन्यवाद देऊन इथं थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र